हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज पाच ऑगस्ट, वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे पुत्रदा एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. पुत्रदा एकादशी ही खास करून आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. तसेच ज्यांना संतान प्राप्ती नाही किंवा ज्यांची पुत्र प्राप्तीची इच्छा आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा ही पुत्रदा एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान विष्णूंच्या बाळरूपाची पूजा केली जाते, म्हणजेच बाळकृष्णांची पूजा जी आहे तर ती या दिवशी केली जाते. या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. पुत्रदा एकादशी वर्षातनं दोनदा साजरी केली जाते, एकदा पौष महिन्यात आणि दुसरी म्हणजे श्रावण महिन्यात. श्रावण महिन्यात पुत्रदा एकादशी येत असल्यामुळे या व्रताचं महत्त्व खूप अधिक पटीने वाढत असतं, कारण श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना असतो आणि त्यामुळे ही एकादशी तिथी देखील अतिशय पवित्र आणि शुभ मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या पुत्रदा एकादशीच्या व्रतामुळे मुलाचा जन्म होतो, म्हणजेच ज्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा आहे तर अशांना पुत्रप्राप्ती होते. तसेच आई वडिलांनी हे व्रत केलं तर मुलांच्या सुखातील अडथळे जे आहेत तर ते दूर होतात आणि घरात सुख समृद्धी येत असते. धार्मिक दृष्टिकोनातून पुत्रदा एकादशी तिथी ही अतिशय महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आज मंगळवार पुत्रदा एकादशीला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू, त्यामुळे घरातील सर्व दोष, भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा नष्ट होईल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, तसेच हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, पण अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्हाला सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेमध्ये आपण जर हा उपाय केला तर त्या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होईल. पण जर शक्य नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता.
श्रावण पुत्रदा एकादशीचं व्रत हे मुलांच्या सुख समृद्धी आणि कल्याणासाठी केलं जातं आणि म्हणून धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी हे व्रत आवर्जून करावं. तसेच ज्यांना संतान प्राप्ती नाही किंवा पुत्र प्राप्तीची इच्छा आहे तर त्यांनी सुद्धा या दिवशी व्रत करून भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि बाळगोपाळांची पूजा करावी. या दिवशी बाळगोपाळांना पंचामृताने अभिषेक करावा, त्यामुळे मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या या कमी होतात. आज पुत्रदा एकादशीला ज्या घरामध्ये हा एक उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. कारण आपल्या सर्वांनाच माहिती आहे की एकादशी तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असते. तसेच आज मंगळवार आहे, देवी लक्ष्मीला समर्पित असणारा वार आहे आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे या दिवशी केलेले उपाय जे असतात तर ते खूप प्रभावी ठरत असतात. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याकडे भरपूर असा पैसा येतो पण आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. आपल्या घरातून काही ना काही कारणाने पुन्हा पुन्हा पैसा हा घरातून बाहेर निघून जातो. म्हणजेच काय तर लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे पण आपल्याकडे स्थिर नाही, किंवा तुम्ही भरपूर कष्ट आणि मेहनत करत आहे पण तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोची असतील, आई मुलांची असतील किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य आहेत आणि त्यांच्यामध्ये सतत वादविवाद होत असतील किंवा तुमच्या घरामध्ये वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, तर या दोषांमुळे सुद्धा आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या, वादविवाद, क्लेश जे आहेत तर ते होत असतात. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं आहेत किंवा मोठी मुलं आहेत, त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही, मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा मुलं सतत आजारी पडत असतील, मुलांना बाहेरची नजरबाधा होत असेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सायंकाळी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा कापूर जाळण्याचा भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखादी स्टीलची प्लेट किंवा वाटी घेतली तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि या तांदळावरती तुम्हाला तीन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. शुद्ध गाईच्या तुपामध्ये या कापराच्या वड्या तुम्हाला भिजवून घ्यायच्या आहेत. आता तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर कोणताही कापूर तुमच्याकडे असेल, साधा कापूर असेल तर तो सुद्धा घेतला तरीही चालेल. तुपामध्ये भिजवून तुम्हाला तांदळावरती ठेवायचा आहे आणि त्यानंतर कापरासोबतच तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि दोन हिरव्या वेलची ठेवायच्या आहेत. त्यानंतर चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ आपल्याला आपल्या घरातील मुलांवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचे आहेत. कितीही लहानातली लहान मुलं असतील किंवा कितीही मोठ्यातली मोठी मुलं असतील तरी सुद्धा त्यांच्यावरनं सात वेळेला तुम्हाला हे उतरवून घ्यायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा सात वेळेला उतरवून घ्यायचं आहे आणि हे काळे तीळ देखील तुम्हाला या कापुरासोबत वरून टाकायचं आहेत आणि त्यानंतर हा कापूर जो आहे तर तो आपल्या घरातील देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे.
त्यानंतर देवघरासमोर हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या नवार्ण मंत्राचा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. जर हा मंत्र तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळानं हे भांड तिथून तुम्हाला देवघरासमोरून उचलायचं आहे आणि याचा धूर हा तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. जेव्हा तुम्ही हा धूर संपूर्ण घरामध्ये फिरवणार आहे तेव्हा सुद्धा तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर हे भांड आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्यावर मधोमध तुम्हाला ठेवून द्यायचं आहे आणि तिथे सुद्धा तुम्हाला याच मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर हे भांड काही वेळानं तिथून उचलून आपल्या देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. जेव्हा यामधील वस्तू शांत होतील, थंड होतील तेव्हा ते भांड तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला या भांड्यातल्या ज्या जळालेल्या वस्तू आहेत तर त्या तांदूळ वगैरे जे काही आहे तर ते संपूर्ण तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि हे भांड स्वच्छ करून तुम्ही पुन्हा वापरू शकता. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आवर्जून आज करायचा आहे. अतिशय सात्विक आणि शंभर टक्के प्रभावी असा हा उपाय आहे. कापुराचा जो धूर असतो तर तो आपल्या घरात असणारी अदृश्य शक्ती, वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष जो आहे तर तो दूर करत असतो आणि आपल्या घरामध्ये एक पवित्र आणि सकारात्मक वातावरण हे तयार होत असतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये असणाऱ्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतात आणि म्हणून धार्मिक मान्यतेनुसार प्रत्येक पूजा पूजा विधीमध्ये कापूर जो आहे तर तो आवर्जून जाळला जातो. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे. पुत्रदा एकादशीला तुळशीची पूजा करणं हे खूप शुभ मानलं जातं, कारण भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे. ज्या दिवशी तुम्ही तुळशीपाशी तुपाचा दिवा लावलात तर तुम्हाला तुमच्या मुलांच्या जीवनातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या कमी होतात. म्हणून तुम्हाला आज तुळशीजवळ एक दिवा सुद्धा लावायचा आहे आणि तोही तुपाचा लावायचा आहे. जर तुमच्या मुलाला नोकरीत काही समस्या येत असतील तर आज पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूंची मनोभावे पूजा करावी. पूजा केल्यानंतर खीर अर्पण करावी, तसेच त्यामध्ये तुळशीपत्र ठेवावं आणि त्यानंतर तुम्हाला ती खीर जी आहे तर ती प्रसाद म्हणून ग्रहण करायची आहे. तसेच तुमच्या मुलांच्या जीवनामध्ये काही समस्या असतील, सतत काहीतरी वारंवार अडचणी येत असतील तर तुम्हाला या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. झाडाला तुम्हाला जल अर्पण करून त्यानंतर तिथे तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तर यामुळे मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. तुमची मुलं जर भरपूर दिवसांपासून काही ना काही कारणाने आजारी असेल किंवा सतत दवाखाना चालू असेल, एखाद्या आजाराने ते त्रस्त असतील तर तुम्हाला आज पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूंना गहू किंवा तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला अर्पण केलेले गहू किंवा तांदूळ जे आहेत तर ते गरीब व्यक्तीला दान करायचे आहेत असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं आहे. आणि जर आपल्या मुलांसाठी हा उपाय जर आपण केला तर मुलांचे आजारपण जे आहे तर ते दूर होतं. गहू किंवा तांदूळ तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता किती अर्पण करावे तर तुम्ही अगदी पाव किलो किंवा अर्धा किलो किंवा एक किलो जे आहे तर ते अर्पण करू शकता. तसेच आज पुत्रदा एकादशीला आपल्या घरातील सर्व समस्या नष्ट होण्यासाठी, घरातील व्यक्तींना प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी, आपला उद्योग व्यवसाय हा चांगला चालण्यासाठी, त्यामध्ये वृद्धी होण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, घरात सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. आज संध्याकाळी तुम्हाला सहा वाजल्यापासून ते साडेनऊच्या दरम्यान हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे. शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर मसूर डाळ ठेवायची आहे आणि त्या डाळीवरती तुम्हाला दिवा प्रज्वलित करून तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटो समोर किंवा भगवान विष्णूंचा फोटो असेल तर त्यांच्या समोर लावायचा आहे. आणि त्यानंतर भगवान विष्णूंना माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावायचं आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि दोन लवंगा त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून आपल्या घरातील सर्व समस्या या नष्ट होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. दुसऱ्या दिवशी ही मसूर डाळ जी आहे तर ती पुन्हा तुम्ही घरामध्ये स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता किंवा शक्य असेल तर ती तुम्ही गाईला खाऊ घालायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक उपाय सुद्धा तुम्हाला आज पुत्रदा एकादशीला करायचा आहे. सर्व सांगितलेले उपाय जे आहेत तर ते आपल्या शास्त्रामध्ये सांगितले गेले आहेत आणि तेच उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.